भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लाडोबाच्या दिवाळी अंकातली अनुजा कुलकर्णी यांची गोष्ट ऐकूया. गोष्टीचं नाव आहे शाळेसमोरचं ते बुचाचं झाड. नवीन घरी शिफ्ट झाल्यावर नेहा फार काही खुश नव्हती. तिला जुन्या घराची, जुन्या मित्रांची आठवण येत होती. नवीन घर मोठं होतं, छान प्रशस्त. नेहाची खोली तर भली मोठी होती. तिच्या खोलीत भरपूर खेळणी पडली होती. पण ते पाहूनही नेहा खुश झाली नव्हतीच. नेहाला वाचनाची आवड असल्यामुळे तिच्या खोलीत एक भलं मोठं कपाट होतं, जे पुस्तकांनी भरलं होतं. ते पाहून नेहा खुश झाली, पण तिचा आनंद फार वेळ टिकला नाही. आई, सारखी सारखी काय बाबाची बदली होते ग, परत नवीन घर, नवीन मित्र, नेहा कुरकुरत बोलत होती. नेहा, तू, आई बोलणार पण तितक्यात नेहाला शाळा बदलणार ह्याची जाणीव झाली आणि तिनं भोंगाच पसरला. आई, माझी शाळा आहे का ग इथे? नाही की नाही? मला आत्ताच्या आत्ता जुन्या घरी सोडा, मला माझी शाळा हवी. जोर जोरात ओरडत नेहा बोलू लागली. नेहा, शहाणा बाळ आहेस की नाही तू माझं? नाही आई, मी शहाणी नाही. मी पाचवीत गेले ना ग आता. किती मज्जा होती माझ्या शाळेत, पण इथं ते काहीच नाही. मला नाही राहायचं इथे. नेहा शाळेची आठवण काढून फार दुःखी झाली होती. हो ग बाळा, मला माहिती आहे तुला तुझ्या शाळेची आठवण येते, पण इथे आहेत की नवीन शाळा. आपण एका मस्त शाळेत प्रवेश घेतलाय. नाही, नाही जाणार मी नव्या शाळेत, मला माझी जुनीच शाळा हवी. नेहा आईचं काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती, पण आई हुशार होती. तिला नेहाला मूडमध्ये कसं आणायचं हे चांगलंच माहिती होतं. नेहाला सतत शाळा बदलायला लागते ही गोष्ट तिच्या आईला सुद्धा फारशी आवडायची नाही, पण करणार काय, त्यांच्याकडे कसलाच पर्याय नव्हता. नेहाचा बाबा एका मोठ्या पोस्टवर काम करत होता आणि मोठी पोस्ट म्हटलं की जबाबदारीचं काम, पगार गलेलठ्ठ, पण सारखं शिफ्ट व्हायला लागायचं. नेहा, तुला नवीन शाळेची गंमत सांगायची आहे मला, पण तू ऐकून घेणार असशील तरच सांगते, नाही तर जाते बाई माझ्या कामाला.
नेहाची आई निर्विकारपणे म्हणाली. आईचं बोलणं ऐकून नेहा जरा वेळ शांत बसली. मग बोलायला लागली. सांग ना, सांग ना आई, मला नवीन शाळेची गंमत सांग ना पटकन. नेहा आतुरतेनं बोलली आणि तिच्या आईच्या चेहऱ्यावर हसू आलं. <laughs> हम्म, तुला कोणती फुलं सगळ्यात जास्त आवडतात सांग पाहू. नेहाने आईचं बोलणं ऐकलं आणि ती एक क्षण सुद्धा वाया न घालवता बोलायला लागली. बुचाची फुलं. आपल्या जुन्या घराच्या अंगणात होतं ना झाड. तुला माहिती आहे आई, मला बुचाची फुलं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतात. त्या फुलांचा सुगंध मला वेड लावतो. पण त्याचं काय ग? डोळे बारीक करत नेहानं विचारलं. हो हो, मला माहिती आहे तुला किती आवडतात बुचाची फुलं. त्याचा सुगंध मला सुद्धा आवडतो नेहा. पण गंमत अशी की तुझ्या नवीन शाळेत भलं मोठं बुचाचं झाड आहे. आहे की नाही गंमत? आता तू ठरव, शाळेत जायचं की नाही? आईचं बोलणं तिनं ऐकलं आणि ती खुश होऊन ओरडलीच, हो आई, खरंच? खरं बोलतेस तू? हो हो खरंच. आपण शाळेत जाऊन येऊ, मग तूच पहा मी खरं सांगतेय की खोटं ते. आता झाला ना आमच्या नेहाचा मूड छान? येस येस, अगदी छान झाला. ए आई, आपण लगेच जायचं शाळेत. अगं आत्ता कुठे नेहा, आता शाळा संपली, उद्या सकाळी जाऊ हा. नेहाची आई बोलली आणि नेहा तिला बिलगली. नेहासाठी शाळा बदलणं ही गोष्ट कठीणच होती. त्याचा अंदाज तिच्या आईबाबांना सुद्धा होताच. सारखं नवीन जागी जाणं, तिथे रुळणं हे फक्त नेहासाठी नाही तर तिच्या आईबाबांसाठी सुद्धा अवघडच होतं. त्यामुळे आता नवीन जागी शिफ्ट होणार नाही असं नेहाच्या आईवडिलांनी ठरवलं होतं. तितक्यात बदली झाली. पण आता मात्र नेहानी आणि तिच्या आईनी कुठेही येणार नाही असं ठरवलं. नवीन दिवस उजाडला. नेहा उठल्या उठल्या नवीन शाळा पाहायला जाण्यासाठी आतुर होती. शाळेपेक्षा तिच्यासाठी महत्वाचं होतं ते बुचाचं झाड. ती लवकर आवरून तयार झाली आणि शाळेच्या मागे लागली. आईला म्हणाली, मी तयार आहे बघ आई, पहिला नंबर. आता तू आवर बरं लवकर, मला शाळा बघायला जायचंय, आवर आवर चल. नेहाने आईच्या मागे धोशाच लावला. हो हो, मी पण रेडीच आहे, दोन मिनिटं दे मला.
असं बोलली नेहाची आई आणि खरंच दोन मिनिटात तयार झाली. ती मनोमन खुश होती. बुचाच्या झाडाच्या निमित्तानं नेहा शाळेत जायला आनंदानं तयार झाली होती. नेहाला नवीन शाळेत जायला तयार करणं हे दिव्य होतं आणि ते सुरळीत पार पडत होतं. त्याचंच आईला समाधान होतं. तिला आता नेहाचा मूड अजिबात घालवायचा नव्हता. दोघी शाळेत पोहोचल्या. नेहा शाळेत शिरल्या शिरल्या आधी बुचाचं झाड शोधायला लागली. थोडं अंतर गेल्यावर तिला बुचाच्या फुलांचा सडा दिसला आणि ती एकदम खुश झाली. अय्या, इथं खरंच बुचाचं झाड आहे. आता मला हीच शाळा हवी. आता जुन्या शाळेची आठवण सुद्धा काढणार नाही मी. नेहा अगदी उत्साहानं बोलली. Good girl. आता तू जरा इथेच बस, मी आले तुझ्या मुख्याध्यापकांना भेटून. तुला शाळा आवडली? आता शाळेतले नवीन मित्र आणि टीचर सुद्धा नक्की आवडतील. येस येस आई. पण शाळा कधी चालू होणार ग? होईल ग पुढच्या आठवड्यात, मग तुझी धम्माल आहे. आई हसली आणि मुख्याध्यापकांना भेटायला गेली. नेहाने पूर्ण शाळा हिंडून पाहिली. ती खूपच खुश झाली. आता तिच्या मनातून बाकी सगळे विचार गेले होते. आता ती नवीन शाळेत काय काय करायचं हे ठरवायला लागली होती. नवीन शाळेत मोठं ग्राउंड होतं, बरेच खेळ होते. नेहा बास्केटबॉल खेळायची. आधीच्या शाळेत ती बास्केटबॉलच्या टीममध्ये होती आणि आता सुद्धा ती नवीन टीममध्ये जाण्यासाठी उत्सुक होती. आधी नवीन शाळेला नाही म्हणणारी नेहा आता मात्र नवीन शाळेत येण्यासाठी उत्सुक झाली होती. तिला लवकरात लवकर नवीन शाळा चालू व्हावी असं वाटायला लागलं. नेहामधला हा बदल झालेला तिच्या त्या लाडक्या झाडामुळेच. नेहाची नवीन शाळा सुरू झाली. शाळा एकदम मस्त होती. नेहाची नवीन शाळा चालू झाली. शाळा एकदम मस्त होती. वेगवेगळ्या पद्धतीने नेहाचा विकास होत होता. नेहाला सुद्धा शाळा खूप आवडली होती. त्याचं एक कारण होतं ते शाळेच्या इमारतीसमोरचं बुचाचं झाड आणि वर्गाच्या खिडकीतून तिला झाड अगदी स्पष्ट दिसायचं. ते बुचाचं झाड रोज नेहाच्या आयुष्यात सकारात्मकता वाढवत होतं. ती रोज झाडाबरोबर संवाद साधायची. नेहा दररोज शाळेत येताना बुचाच्या झाडाला हळूच स्पर्श करायची. शाळेत परीक्षा चालू होणार होती. नेहा आईबरोबर शाळेत आली आणि आठवणीने बुचाच्या झाडापाशी आली. आणि काय गंमत, एका पक्षाचं पीस तिच्या हातावर पडलं आणि ती उत्साहाने म्हणाली, बघ ना आई, मला विशेष दिल्यात झाडाने. हाच माझा सच्चा दोस्त. आता परीक्षेचं सगळं टेन्शन छू मंतर.
आईने पाहिलं आणि हसून म्हणाली, जसं तू झाडाला विसरत नाहीस तसं झाडाचं तुझ्यावर लक्ष असतं नेहा. नेहा आनंदून गेली. तिची बुचाच्या झाडाबरोबर असलेली मैत्री अधिक अधिक घट्ट होत होती. बुचाच्या झाडावर मस्त पक्षी यायचे. वर्गात अभ्यास करता करता पक्ष्यांचे आवाज यायचे. मधल्या सुट्टीत ती आवर्जून ते झाड पाहायची. त्या झाडावर असंख्य प्रकारचे पक्षी यायचे. एकाच वेळी एकाच झाडावर पाहून नेहा थक्क होत होती. तिला निवांत वेळात पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण झाली. कावळे, चिमणी, बुलबुल, कोकिळा, कोकिळ, पोपट आणि कधी कधी तर धनेश सुद्धा येत होता. हवेची झुळूक आली की बुचाच्या फुलांचा सुगंध वर्गात दरवळायचा. नेहाला एकदम मस्त वाटत होतं. बुचाच्या झाडाबरोबर तिची गट्टी अधिक अधिक घट्ट होत होती आणि तिच्या अभ्यासात सकारात्मक परिणाम दिसत होता. नेहा उत्तम मार्कांनी पास तर होत होतीच, पण खेळात सुद्धा चमकत होती. बघता बघता नेहा उत्तम गुणांनी दहावी पास झाली. या सहा वर्षात बुचाच्या झाडाशी असलेली तिची गट्टी घट्ट झाली होती. नेहा तिचा दहावीचा रिझल्ट घ्यायला शाळेत आली. तिने बुचाचं झाड पाहिलं. फुलं उचलून त्याचा सुवास घेतला. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं, पण क्षणात तिच्या मनात विचार चमकला. आता उद्यापासून बुचाचं झाड दिसणार नाही, माझ्याबरोबर असणार नाही. हा विचार तिच्या मनात आला आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. पण असो, हे झाड नेहमी माझ्याबरोबर असणारच. या झाडाच्या आठवणी सुद्धा माझ्याबरोबरच असणार. तिने डोळे पुसले. फुलांचा सुगंध मनात साठवून घेतला. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. शेवटी दहावीच्या निकालाच्या दिवशी नेहानं बुचाच्या झाडाखाली एक लहानसं पत्र ठेवलं. प्रिय बुचाच्या झाडा, तुझ्यासोबतचं माझं नातं फार सुंदर होतं. शाळेत आल्यावर मला पहिल्यांदा तुझीच आठवण यायची. आता मी या शाळेतून जाते, पण तुझा सुगंध माझ्यासोबत कायम असेल. तुझी आठवण नेहमीच येत राहील. तुला खूप thank you. तुझीच नेहा. सगळ्यांसाठी ते फक्त एक झाड होतं, पण तिच्यासाठी ते फक्त एक झाड नव्हतं, ते तिच्या आयुष्याचा हिस्सा होतं. त्या झाडाशी तिचं नातं निर्माण झालं होतं. कधीच न तुटणारं नातं होतं ते. त्याच झाडानं तिला खूप आनंद दिला होता. कधी झाडाची आठवण आली तर ती शाळेत जाऊन बुचाचं झाड पाहणार होती. ते झाड तिच्या मनात आणि तिच्या आठवणीत नेहमीच असणार होतं हे नक्की. तिचं बुचाच्या झाडावरचं प्रेम पूर्ण शाळेला माहिती होतं. मुख्याध्यापकांनी तिला एक बुचाचं रोप भेट दिलं आणि म्हणाले, नेहा, हे झाड आता तू वेगळ्या ठिकाणी लाव.
नेहा हसून म्हणाली, मॅम, हे गिफ्ट फार छान आहे. हे झाड आता मी घराजवळ मोकळ्या जागेत लावणार. हे फक्त रोप नाही, माझ्या आठवणींचं बी आहे. जसं हे झाड वाढेल तशाच माझ्या आठवणी फुलत राहतील. नवीन बुचाच्या झाडाचा प्रवास आता चालू होणार होता. नेहाला शाळेची आठवण तर येणार होतीच, पण शाळेसमोर असलेलं ते बुचाचं झाड नेहासाठी नेहमीच खास असणार होतं.